आता हा सकारात्मक कृती धोरणांना जितका सक्षम पाठिंबा मिळतो तितकीच मोठी. तुम्ही जर भाग एक काढून वाचलात तर असंच्या असा प्रश्न आहे त्यात. म्हणजे फक्त मी त्याला, माझा प्रश्न सोपा आहे, युपीएससीनं प्रश्न जरा कॉम्प्लेक्स केला आहे. मी तिथं काय केलेलं आहे, डिबेट ऑन अफर्मेटिव्ह ॲक्शन, म्हणजे evaluate debate on affirmative action, म्हणजे इक्वॅलिटीचं प्रकरण काढा आणि त्याच्यामध्ये हा दिलेला आहे. पण युपीएससीनं काय विचारलं बघा, affirmative action policies draw as much strong criticism as strong support, analyse this statement. म्हणजे थोडक्यात काय म्हणले त्यांनी, प्रश्न थोडासा ट्विक केल्यासारखा आहे. प्रश्न काय अवघड नाहीच आहे. म्हणजे म्हणजे विचारले काय त्यांनी की सकारात्मक कृती धोरणाला जशी टीका होत, म्हणजे त्याच्यावरती जशी टीका होते तसेच त्याचे समर्थक पण आहेत. म्हणजे म्हणजे लिहायचं काय आपल्याला, दोन्ही बाजू लिहायच्यात आपल्याला, म्हणजे म्हणजे टीका पण लिहायची आणि हा, आणि आपण जे भाग एक मध्ये उत्तर दिले ना तर त्याच्या पलीकडे तुम्हाला कुठलाही मुद्दा नवीन, म्हणजे आठ समर्थनाचे मुद्दे आहेत आणि आठ त्याची टीका जी आहे त्याचे मी मुद्दे दिलेले आहेत. म्हणजे आणि मी हे काय स्पष्ट करण्याची गरज नाही तुम्हाला. म्हणजे माझ्या मते प्रश्न हा अत्यंत स्ट्रेट फॉरवर्ड आहे. अशा प्रश्नांमध्ये आपण जर तयारी केली नसेल, आता तुमच्या इक्वॅलिटीच्या प्रकरणाचा जो अभ्यासक्रम दिलेला आहे त्याच्यात अफर्मेटिव्ह ॲक्शन आहे. म्हणजे आता अफर्मेटिव्ह ॲक्शनबद्दल करताना काय करतो आपण, अफर्मेटिव्ह ॲक्शन म्हणजे काय, एखादं उदाहरण करतो निघून जातो आपण. म्हणजे पण तयारी करताना तुम्ही कायम याचं भान ठेवलं पाहिजे की हा इतका सोपा सरळ सोट जरी भाग असला तरी UPSC सोपा प्रश्न पण त्याच्यावरती विचारू शकते. मग आता अनेक विद्यार्थ्यांनी मला सांगितलं, सर हा हा व्हॉल्यूम म्हणजे बघितला होता बरं का सर, पण एकदाच वाचला, नंतर थ्रूआउट परीक्षेमध्ये मी वाचलाच नाही, म्हणजे म्हणजे दुर्लक्ष झालं त्याच्याकडे. म्हणजे तर असं दुर्लक्ष आपल्याकडनं, आणि जर तुम्ही लक्षपूर्वक तयारी केली असती तर समर्थनाचे आठ मुद्दे आणि टीकेचे आठ मुद्दे म्हणजे मग पंधरापैकी प्रश्न मार्क किती मिळाले असेल तुम्हाला, बारा मार्क तरी तुम्हाला मिळायला पाहिजेत. म्हणजे माझ्या मते हे असे प्रश्न लॉटरीचे प्रश्न आहेत. म्हणजे आणि ज्या ज्या चॅप्टरमध्ये लॉटरी लागण्याची शक्यता आहे, हां म्हणजे लॉटरी याचा अर्थ इतका सोपा सरळ सोट प्रश्न, पण लॉटरी नेहमीच लागते असं नाही ना. म्हणजे त्यामुळे आपल्याला लॉटरी लागली पाहिजे अशा प्रकारची तयारी प्रत्येक चॅप्टरची तुम्ही करायला पाहिजे. ह्याच्यात काहीच म्हणजे नो कॉम्प्लेक्सिटी ॲट ऑल, जशाच तसा उचलला आहे त्यांनी तुम्हाला. आणि ह्याच्यात जे कंटेंट आहे ना ह्याच्यापेक्षा वेगळा कंटेंट जगात कुठं शोधण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला मिळायची गरज, म्हणजे तुम्हाला एकतर शोधायची गरज नाही, कारण तो नाहीच आहे. आपण सगळं बघून ते एकत्र केलेलं आहे. सो त्याची तुम्ही काळजी करू नका.